नमस्कार मंडळी, आयशाज मराठी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मंडळी, नवरात्र विशेष रेसिपीमध्ये म्हणजे नवरात्रात उपवासाची जी विशेष रेसिपी असतात त्या रेसिपीमध्ये आज आपण मेंदूवडे, जे उपवासाचे मेंदूवडे आहेत ते मी बनवणार आहे आणि त्याचसोबत उपवासाची खोबऱ्याची, ओल्या खोबऱ्याची चटणी कशी बनवायची ते आज आपण बघणार आहोत. तर या नवरात्र विशेष रेसिपीमध्ये उपवासाचे मेंदूवडे आणि चटणी आज आपण बनवतो आहे. त्यासाठी 1 कप मी भगर घेतली आहे. ती भगर मी डायरेक्ट मिक्सर जारमध्ये घालून घेतली आहे. त्यामध्ये 1 चमचा साबुदाणा घातला आहे आणि याची छान मी पिठी तयार करून घेणार आहे या पद्धतीने. आता ही पिठी आपण व्यवस्थित बारीक अशी करून घ्यायची आहे. बघू शकता या पद्धतीने माझी ही पिठी तयार करून झाली आहे. आता ह्याची उकड आपण काढून घेणार आहोत. त्यासाठी कढईमध्ये मी पाणी घेतलं आहे. पाणी आता मी 2 कप घेणार आहे. म्हणजे 1 कप जर मी भगरीचा तांदूळ घेतला असेल तर यामध्ये 2 कप मी पाणी घेणार आहे. त्याच कपाच्या मापाने मी पाणी घेणार आहे. 2 कप पाणी घेतल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा जिरे पावडर आहे ती मी घालून घेतली आहे. जिरे पावडर घातल्यानंतर यामध्ये बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची मी 1 घालून घेतली. तुम्ही तुमच्या आवडीनुसार जास्त ही घालू शकतात. तर मी 1 हिरवी मिरची घालून घेतली आणि यामध्ये चवीनुसार या पाण्यात मी मीठ घालून घेणार आहे आणि पाण्याला छान उकळ येऊ देणार आहे. पाण्याला उकळ आल्यानंतर यामध्ये मी जे पीठ बनवून घेतलं होतं भगरीचं ते घालून याची छान उकड तयार करून घेणार आहे. पाण्याला उकळ आली की ह्या पद्धतीने त्याची उकड करून घेणार आहे. कंटिन्युअसली चमच्याच्या साहाय्याने असं हलवून मी हिची उकड तयार करून घेते या पद्धतीने. तुम्ही बघू शकतात. तर ही उकड तयार झाल्यानंतर एक 5 मिनिटासाठी मी ह्याला वाफ देऊन घेणार आहे ह्या उकडला. तर 5 मिनिटं वाफ देऊन झाल्यानंतर व्यवस्थित आपली ही भगरीची उकड शिजली जाते. तर आता ही उकड आपण एका भांड्यात बाजूला काढून घेत आहोत. तुम्ही बघू शकता या पद्धतीने संपूर्ण उकड मी एका भांड्यात काढून घेतली. आता यामध्ये एक बटाटा मी उकडून घेतला होता, तो बारीक किसून घेतला होता, तोही मी यामध्ये घालून घेते. या बटाटा घातल्यामुळं हे मऊ होतात वडे, त्यामुळे बटाटा आवर्जून घालायचा आणि थोडंसं पाणी, थंड पाणी हातावर शिंपडून आणि थोडंसं तेल घालून याचा छान असा गोळा मळून घ्यायचा आहे. जितकं छान तुम्ही हे पीठ मळून घ्याल तितकं छान तुमचे वडे बनतील. त्यामुळे व्यवस्थित पाणी आणि तेल लावून आपण हे मळून घ्यायचं आहे. आता तेलाची मदतीने आपण ह्याचे छान असे गोलाकार गोळे करून घ्यायचे. तर आता मी असा छान गोळा करून ह्याचा मेंदूवडाचा शेप मी या देणार आहे. छान गोळा करून यामध्ये मध्ये होल करून असा मी मेंदूवड्याचा शेप देऊन घेते. तुम्ही बघू शकता या पद्धतीने.
व्यवस्थित आपल्या मेंदूवड्याचा मी शेप देऊन घेते. आता हे मेंदूवडे आपल्याला तळून घ्यायचे. तळताना एक लक्षात घ्या, हे मेंदूवडे अगदी मंद आचेवरती किंवा मीडियम आचेवरती बिलकुल तळायचे नाही आहे. जर तुम्ही असं केलं तर ते फुटतील आणि बाहेर इकडे तिकडे उडतील, म्हणून अगदी गरम तेलामध्ये, कडक तेलामध्ये आपल्याला हे तळून घ्यायचे. आणि हे जास्त याचा सोनेरी किंवा चॉकलेटी रंग येईपर्यंत आपल्याला हे अगदी गरम तेलामध्ये तळून घ्यायचे. या पद्धतीने त्याचा कलर चेंज होईपर्यंत आपण तळून घ्यायचे. तुम्ही बघू शकता या पद्धतीने आपले हे असे छान मेंदूवडे बनवून घ्यायचे. आणि हे तुम्ही दह्यासोबत किंवा खोबऱ्याच्या चटणीसोबत खायला सर्व करू शकता. फक्त हे अगदी गरम तेलात तळायचे, अगदी कुरकुरीत होतात आणि बिलकुल तेलकट बनत नाही. या पद्धतीने तुम्ही त्याचा कलर चेंज होईपर्यंत अगदी हाय फ्लेमवरती आपल्याला हे वडे तळून घ्यायचे. आता वडे तयार करून झाल्यानंतर आपण चटणीची तयारी करूया. त्यासाठी मिक्सर जारमध्ये मी ओलं खोबरं कट करून घेतलं आहे. ते घेतल्यानंतर थोडीशी यामध्ये कोथिंबीर घातली आहे आणि नंतर यामध्ये 2 हिरव्या मिरच्याचे काप करून घेतले होते, ते मी यामध्ये घालून घेते. आता यामध्येच मी दाण्याचा कूट 2 चमचे घालून घेणार आहे. आता शेंगदाणे मी भाजून घेतले होते आणि त्याचं साल करून काढून घेतलं होतं आणि त्याचा कूट करून घेतला होता, तो मी यामध्ये घालून घेत आहे. चवीनुसार यामध्ये मीठ मी घालून घेतलं आहे आणि एक अर्धा चमचा साखरही मी यामध्ये घालून घेतली. आता हे मिक्सर जारमध्ये फिरवून घेतलं आहे. आता पुन्हा मी यामध्ये थोडंसं पाणी घालून एकदम स्मूथ अशी पेस्ट करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता. आणि गरज पडली तर अजून पाणी घालून मी याची छान अशी पेस्ट बनवून घेणार आहे. आता आपण फोडणीची तयारी करूया. त्यासाठी कढईमध्ये तेल गरम करून घेतलं आहे. 1 चमचा जिरे मी यामध्ये घालून घेतले आणि आता यामध्ये लाल तडका मिरची जी आहे गोलाकार शेपची ती मी यामध्ये घालून घेतली आणि आता यामध्ये संपूर्ण चटणी मी घालून घेणार आहे. आणि चटणीला एक छोटीशी उकळ करून घ्यायची आहे, फक्त जास्त उकळवायचं नाही आहे, नाहीतर चटणीचा कलर चेंज होतो, टेक्स्चरही त्याचं चेंज होतं. ते एक उकळ आल्यानंतर ही आपली गरमागरम चटणी आणि गरमागरम मेंदूवडे उपवासाचे तयार झाले आहे. तर मंडळी, तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, आवडेल तुम्हाला. तुम्हाला ही रेसिपीचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि मला कमेंट करा. पुन्हा आपण भेटूयाच आपण अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत तुम्ही स्वस्त खा आणि मस्त राहा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येईल. बेल आयकॉनला तुम्ही क्लिक करा आणि रोजच अशा नवनवीन रेसिपी उपवासाच्या आता सध्याच्या काळातल्या रोज नवीन रेसिपी बघण्यासाठी पटकन चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि रोज उपवासासाठी नवीन पदार्थ बनवा. हा व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप आभार. धन्यवाद.